नमस्कार, मी जितेश विशे, शहापूर तालुका काँग्रेस अध्यक्ष. मी खरं म्हणजे आज नानाभाऊ पटोळे यांचे आभार मानण्यासाठी आपणासमोर येत आहे. काल दमानिया स्कूलमध्ये मुलींना जो लज्जास्पद शालेय व्यवस्थापनाकडून करण्यात आलेलं जे कृत्य होतं, यामध्ये मुलींना भीती उत्पन्न झाली असून याचा जाब विचारण्यासाठी खरं म्हणजे सर्व पालकवर्ग आक्रमक झाला होता आणि या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन मुख्याध्यापक यांच्यासह इतर 8 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. त्यानंतर या गुन्ह्याचा हा सगळा प्रकार जो होता हा गंभीर असल्याने काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोळे यांनी आज हा याचे गांभीर्य लक्षात घेत विधिमंडळामध्ये हा प्रश्न उपस्थित केला आणि त्यावर या घटनेची म्हणजे पूर्णपणे गांभीर्य लक्षात घेत घटनेची सखोल चौकशी होऊन संबंधितांवर कडक कारवाई व्हावी या सगळ्या बातमीकडं विधिमंडळामध्ये पूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधले आणि त्यासाठी सर्व काँग्रेस शहापूर तालुका काँग्रेसच्या वतीनं व पालकवर्गाकडनं, शहापूरच्या पालकवर्गाकडनं नानाभाऊंचे धन्यवाद मी व्यक्त करतो. मी काल रात्री त्यांना तत्काळ या बातमी संदर्भात त्यांच्याशी संपर्क साधला आणि पालकांचं मत होतं की विधिमंडळात हा विषय उपस्थित झाला पाहिजे आणि याची नानाभाऊंनी गांभीर्याने दखल घेतली, काँग्रेसने गांभीर्याने दखल घेतली आणि मी काँग्रेसचा अध्यक्ष, शहापूर तालुका अध्यक्ष म्हणून मी नानाभाऊंचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद नानाभाऊ.